नमस्कार मित्रांनो, मी कोकणातून makarand Gurav आपल्या मकरंद यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला गावोगावी आता कोकणात तर गावोगावी तर शिमगोत्सव चालू आहे. तर आमच्याकडे पण आजपासून सुरुवात होईल शिमगोत्सवाला. तर आमचा रीळगावचा शिमगोत्सव फक्त पाच दिवसाचा असतो, पण पाच दिवसात एवढी मजा होते ना की म्हणतात ना, आनंद गगनात मावेना असं होतं. या आनंदासाठी लोक मुंबईहून गावी येतात, काही म्हणजे एक दोन दिवस येतात, मजा करतात आणि परत आपल्या कामानिमित्ताने बाहेरगावी असल्यामुळे त्यांना जावं लागतं. पण ह्या पाच दिवसामध्ये भले सुट्टी चार दिवस दोन दिवस पण काढून येणारच पालखी, कारण का आपण कायम म्हणजे वर्षातून आपण देवळात जातो, पण शिमगोत्सव असा आहे की देव आपल्या घरी येतो. तर आपल्या कोकणात देव घरी जर येत असेल तर आपण यायलाच पाहिजे घरी. थोड्याच वेळात आता ढोल ढोल आपल्या देवळातून निघाले असतील, वाजत गाजत येतील माडा माड नेण्यासाठी. तर आपण दाखवणारच आहेत की आमच्याकडे कसे ढोल वाजवतात किंवा कशी पद्धत आहे माड तोडण्याची किंवा सजवण्याची, ते मी तुम्हाला याच्या पुढच्या <clears throat> ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, शिमगोत्सवाला झाली सुरुवात. बघा, दोन ढोल घेऊन येत आहेत, पाठून गुरव दुपात घेऊन आहे, बाकीची मंडळी पण आहे. हा ढोल देवळातून वाजत येतो माड नेण्यासाठी. गुरव बाकीची मंडळी येतच आहेत. हौशी कलावंत छोटे. हे बाण सुम बा ग्रामस्थ मंडळ. कोकणात बाकीच्या दिवशी सहसा कोण एकत्र येत नाहीत, पण शिमगोत्सवाला लोक आवर्जून एकत्र येतात. जिथून माड न्यायचा आहे तिथे आपण आता पोचलेलो आहोत. आता बघतील मानकरी की माड कसा तोडायचा.
शिमगोत्सवाच्या महिन्याआधी माड बघितला जातो आणि त्याच्यानंतर मानकरी येऊन तो माळ बघून जातात, जेणेकरून त्या दिवशी कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची अडचण येता कामा नये. गुरव हा माळ बघतात आणि ते मानकऱ्यांना सांगतात की इथे आम्ही माळ बघितलेला आहे, एकदा बघून घ्या म्हणून. त्याच्यानंतर जे ज्या लोकांचा मान आहे, मानकऱ्यांचा मान आहे, त्यांनी पहिली तिथे सारवून रांगोळी काढून माळाची पूजा केली जाते. नंतर मानकऱ्याकडून पाच, गावकऱ्याकडून पाच म्हणजे तोडा टाकला जातो आणि त्याच्यानंतर माळ तोडला जातो. मानकऱ्याच्या हातून पूजा केली जात आहे, बघू शकता इथे.
सव्वाटला चांगली भेटली ती, सव्वा सातला भेटली ती मालगुंड गाडी. तो बोलतो आत्ता गेली ती, सहाला गेली. एक साडेपाचला गेली, एक सहाला.
माडाची आता पूजा झालेलीच आहे, दुपारत होत आहे. आता याच्यानंतर माड तोडला जाईल. इथे रीळ उंडी ग्रामस्थांनी हजेरी लावलेली आहे.
काही नाही, तुम्ही आपण फुलं ना फुलाला
सांगितल्याप्रमाणे मानकऱ्याने तोडायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता.
व्यवस्थित मारा, पाच फरक पडतो. व्यवस्थित मारा. सोपं नाही एवढं ते. तुम्ही असे येणार तरी एक एक करणार.
माड तुटेपर्यंत सगळे लांब असतात, पण माड तुटला त्याच्यानंतर सगळेजण उचलण्यासाठी, माडाला खेळवण्यासाठी सगळे लोक जवळ येतात. माड नदीच्या काठी असल्याने, थोडा वरती असल्याने माडाला उतरवावं लागणार आहे, कारण का असा तोडला तर माड तुटण्याची शक्यता असते, म्हणून रशी टाकून उतरवला जाणार आहे. रशी टाकलेली आहे आता. हम्म. रात्र तर झालेली आहेत, संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत. इकडे मोस्ट ऑफ संध्याकाळचाच माड असतो.
झूम करणार आहे, जवळ गेला त्याला.
माड जवळजवळ तुटलेलाच आहे, बघू शकता. आता उतरवून नेण्याची सुरुवात होईल. माडाला उतरवलं जात आहे, बघू शकता. एकदम सावध मध्ये थोडा सरकवत सरकवत उतरवला जात आहे.
ए कोणता कोणाचा आहे? तू घेतलाय?
माड तोडल्याच्या नंतर एका ठिकाणी जाऊन बांधला जातो. तिथे बांबूच्या साहाय्याने माडाच्या पात्या वगैरे बांधल्या जातात. हे बघू शकता, अशा पद्धतीने माड बांधतात. आणि मेन म्हणजे माड आता मानाला आलेला आहे, माड घेऊनच पुढे जाणार. फायनली माड देवीच्या माना मा-, मांडावरती पोचलेला आहे. आता इथे मोठा होम होतो. माड जसा आल्या आल्या पहिला होळीभोवती एक पूर्ण राऊंड मारून नंतर मग माडाला त्या ठिकाणी ठेवले जाते. बघू शकता की उत्साहाने पूर्ण एक राऊंड पूर्ण करतायत ते. एक राऊंड आता पूर्ण झालेलाच आहे. तर याच्यानंतर माडाला इथे ठेवलं जाईल. लोकांचा उत्साह आता इथे थोडा चढवला जाईल माडाला. बघा, हे दृश्य फक्त कोकणातच मिळेल बघायला, म्हणून म्हटलं जातं कोकण स्वर्ग आहे.
माडाला इथं आणून ठेवतात म्हणजे माडाचा मान आहे, त्यामुळे मान घेत घेत माड येत असतो. ठेवून नंतर माडाची पूजा केली जाते, नैवेद्य वगैरे दाखवले जातात. नंतर कोणाची गाराणी वगैरे जर घालायची असतील तर इथे घातली जातात. आणि त्याच्यानंतर म्हणजे इथली मोठी होळी म्हणजे देवीच्या मांडाची होळी पेटवली जाते, होम पेटवला जातो, बघू शकता. आणि तुम्हाला दिसत असेल लोक काहीतरी फेकतायत, ते काय फेकतात म्हणजे प्रत्येकाच्या <clears throat> कोणाचं लग्न झालं असेल किंवा कोणाचं नवस वगैरे असेल तर नारळ फेकतात. आणि देवीच्या मांडावरचा हा सर्वात मोठा होम आहे आमच्या रीळ गावातील.
आता आता आम्ही नारळ करणार इथे थांब.
होमामध्ये टाकलेले जे नारळ आहेत ते भाजून भाजले जातात, त्याच्यानंतर ते काढून त्याचा प्रसाद म्हणून खाल्ला जातो. त्याच्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते, सहजासहजी नारळ मिळत नाही, कारण का गरम गरम वाफ लागते, त्यामुळे कोण जवळ जा जात नाही. बांबूच्या साहाय्याने नारळ काढला जातो.
काय जवळ आबा आबा इकडे तिकडे दाखवायचा आबा.
अक्षय बांबू टाक.
आम्हाला सुद्धा एक नारळ मिळालेला आहे, भरपूर गरम आहे आणि सोलायचं सगळ्यात मोठं टेन्शन असतं का लवकर गरम असल्यामुळे लवकर सोलता येत नाही.
काढ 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 दे दे. आज नारळ फुटलेला आहे शेवटी.
म्हणून आता तोडत आहे नारळ.
फुटला फुटला.
नाही सवय टाकली. तोड लवकर सगळा तोड.
काही वेळातच आपला माड देवळात पोचेल. देव माडाला एकदम वाजत गाजत आणलं जातं. जिथे जिथे जागा मिळते तिथे तिथे चांगलं वाजवलं जातं. गावची मंडळी एकदम उत्सुक आहेत वाजवण्यासाठी, बघू शकता. फायनली माडाचं आगमन झालेलं आहे देवळामध्ये. बघा ती पब्लिक आहे, सगळे ग्रामस्थ, मुंबई मंडळ, गावचे लोक आहेत. आता आल्याच्या नंतर पहिले जी देवळातली होळी असते तिथे एक राऊंड मारला जातो, म्हणजे होळीभोवती, आणि त्याच्यानंतर थोडं नाचवून माला माडाला ठेवलं जातं. बघू शकता हे दृश्य, होळीच्या भोवती फिरत आहेत. माडाला थोडं खेळवलं जातं, नंतर उभा करण्याची प्रोसेस चालू असते.
की त्याच्याला लागणारे साहित्य जमवून ठेवलेलं असतं. हा एकदम जल्लोष उत्साह तुम्हाला कोकणातच पाहायला मिळेल. फटाके लावून माडाचं स्वागत केलेलं आहे. माडाला उभी करण्याची प्रोसेस चालू आहे, पण मोठा प्रॉब्लेम झालेला आहे ते म्हणजे पूर्ण गावाची लाईट गेलेली आहे, त्यामुळे थोडा गोंधळ उडा उडालेला आहे, दिसत नाही आहे. पण लोकांनी टॉर्च, आपल्या भावी मंडळांनी जी मोबाईल टॉर्च वगैरे आणले त्यांनी लावून आपल्या माळाला उभं करण्याचं कार्य चालू आहे. कारण इथे कोणत्या प्रकारचा हलगर्जीपणा चालत नाही, एकदम व्यवस्थित माड उभा राहायला पाहिजे, सगळ्यांनी काळजी काळजी घेतली पाहिजे. एकदम कैचा वगैरे बघा कशा लावतायत, एकदम सावधपणे माड उभा केला जातो. आणि हे एकदम जोखमीचं काम असल्या कारणाने थोडं शांत घेऊन माडाला उभा केलं जातं.
रशी करा टाकली.
काय माहिती.
हा रशी पाहिजे होती याला.
रशी पाहिजे होती रशी.
रशी पाहिजे होती रे.
थोड्याच वेळात माड उभा होईलच, थोडासा राहिलेला आहे. बॅलन्सिंगवरती उभा केला जातो माडाला आणि त्याच्यानंतर साईडला माती वगैरे दगड वगैरे टाकून उभा केला जातो. हे दृश्य पाहू शकता, फायनली माड उभा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर देवळातली होळी होम पेटवला जातो. आणि आमच्याकडे एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या आता आणलेल्या माडाची चाक काढली जाते. आणि चाक काढण्याची मान फक्त तेलीवा तेलीवाडीतल्या लोकांनाच आहे. एक निखारा घेऊन तो अगदी माडाच्या वरतूनच गेला पाहिजे.
एकाने प्रयत्न केला होता चाक काढण्याचा, पण माडाच्या वरतून तो निखारा गेलेला नाही. बघूया, अजून प्रयत्न करतीलच. हे बघू शकता, अगदी बरोबर माडाच्या वरतून चाक काढलेले आहे. हे बघा, दोन दोन जणांनी चाक काढलेले आहे. अशाच प्रकारे आमच्याकडे चाक काढली जाते माडाची.